खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांना बांधली मुस्लिम भगिनीनं राखी. एकीकडे काही जण हिंदू मुस्लिमांमध्ये विष पेरण्याचं काम करीत आहेत, तर दुसरीकडे मात्र रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथे एका मुस्लिम भगिनीनं मनसे नेते वैभव खेडेकर यांना रक्षाबंधनानिमित्त पवित्र राखी बांधून बहीण भावाचं नातं निभवण्याचं काम केलं. हे पवित्र काम म्हणजे एक प्रकारे द्वेष पसरवणाऱ्यांना चपराक असल्याचं बोललं जातंय. खेड येथील सबा दुदुके या मुस्लिम बहिणीनं रक्षाबंधन निमित्त हिंदू मुस्लिम एकतेची झलक दाखवली असल्यानं अनेकांनी समाधान व्यक्त केलं. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे याचीच आज गरज असल्याचं बोललं जातंय.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.